मराठी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक mahesh kothare यांचा झपाटलेला हा सिनेमा तुफान गाजला होता. एव्हरग्रीन सिनेमांमध्ये या चित्रपटाचा समावेश आहे. आजही हा चित्रपट प्रेक्षक आवर्जून पाहतात. चित्रपटाला खरी मजा आणली ती तात्या विंचू बाहुल्याने आणि त्यामुळे आजही प्रेक्षकांमध्ये तात्या विंचू चर्चेचा विषय ठरतो. काही वर्षांनी या सिनेमाचा दुसरा भाग आला आणि तिसऱ्या भागाचे शूटिंग सुरू झाले आहे. दरम्यान mahesh kothare यांनी पहिल्या चित्रपटाच्या प्रीमियरची एक खास आठवण सांगितली आहे. mahesh kothare यांनी सांगितले की झपाटलेला हा सिनेमा लंडनमध्ये नेण्यासाठी त्यांना Sharad Pawar आंनी मदत केली होती. एका नामवंत वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत दिग्दर्शक अभिनेते mahesh kothare यांनी झपाटलेल्या सिनेमाविषयी काही खास आठवणी सांगितल्या. यावेळी mahesh kothare म्हणाले, माझा झपाटलेला चित्रपट जेव्हा आला तेव्हा माझी अशी इच्छा होती की मराठीतला पहिला सिनेमा आपण परदेशात रिलीज करायचा, कारण चित्रपट गाजला होता, लोकांना खूप आवडला होता. त्यात लंडनमध्ये बरीच मराठी माणसं आहेत, त्यामुळे मला आपला सिनेमा लंडनमध्ये रिलीज करायचा होता. त्यावेळी संपूर्ण फॅमिलीसोबत मी लंडनला गेलो होतो. तेव्हा तिथे या सिनेमाचा प्रीमियर करता येईल का याचा देखील विचार केला. लंडनमध्ये माझा चुलत भाऊ राहत होता, मधुकर कोठारे, आणि त्याची बायको शीला कोठारे ही त्यावेळी तिथे मराठी महामंडळाचे अध्यक्ष का सेक्रेटरी होती. आम्ही तिकडे गेल्यावर त्यांच्या पुढ्यात मी माझी इच्छा व्यक्त केली. ती म्हणाली, मस्त कल्पना आहे, आपण इथे प्रीमियर करू. आणि त्यानंतर तिने मराठी लोकांमध्ये त्याची जाहिरात केली. तिने सगळ्या माध्यमातून लंडनमधील लोकांना माहिती दिली आणि पुढे काही घडण्याआधीच लंडनमधला तो शो हाऊसफुल झाला होता. पुढे सांगितलं, त्यावेळी 13 फेब्रुवारी 1994 रोजी आम्ही झपाटलेला सिनेमाचा लंडनमध्ये प्रीमियर केला. त्यामुळे लंडनला मला पुन्हा जायचं होतं, पण जायचं म्हणजे खर्च करावा लागणार होता आणि मग कसं करायचं असा माझा विचार सुरू झाला. माझी एक चुलत बहीण आहे, तिच्या मिस्टरांचे Sharad Pawar आंसोबत चांगले संबंध होते, माझेही होते, पण त्यांचे जरा जास्त ओळख होती, म्हणून तो मला Sharad Pawar आंकडे घेऊन गेला. पण त्यावेळी नुकतेच मुख्यमंत्री झाल्यामुळे ते फार व्यस्त होते. त्यावेळी बॉम्ब ब्लास्ट झाले होते आणि त्यामुळे त्यांना इथे मुख्यमंत्री म्हणून आणलं होतं. त्या काळात त्यांच्या बऱ्याच भेटीगाठी सुरू होत्या, त्यांच्याकडे खूप गर्दी होती. त्यातूनही त्यांनी मला बोलावलं आणि मला म्हणाले, तुझं काय आहे लवकर सांग, माझ्याकडे जास्त वेळ नाहीये. मग मी त्यांना सांगितलं की असं असं आहे आणि मी झपाटलेला सिनेमाचा लंडनला प्रीमियर करतोय, मी आताच जाऊन आलोय आणि त्यामुळे मला पुन्हा जाण्यासाठी तेवढे फंड्स नाही. यावर ते मला म्हणाले की ओके, मला कळालं, ही फाईल राहू दे इकडे, तू जा. मग मी गपचूप तिथून बाहेर आलो. पण मला माझं काम होईल की नाही याची शाश्वती नव्हती. पण 2 दिवसात मला मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून फोन आला की तुमचा चेक तयार आहे आणि तो घेऊन जा. तेव्हा मी पेपरमध्ये त्यांची जाहिरात दिली होती. त्यात लिहिलं होतं, माननीय मुख्यमंत्री Sharad Pawar यांच्या आशीर्वादाने तात्या विंचू निघाला लंडनला. असा हा किस्सा mahesh kothare यांनी सांगितला आहे.